Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण अशा प्रकारे मूग डाळीचा हलवा करून दाखवणार आहोत. अशा प्रकारे चला तर बघूया रेसिपी. तर मूग डाळीचा हलवा करणार आहोत आपण. तर त्यासाठी घेतलेलं साहित्य, इथे मूग डाळ घेतलेली आहे. मी रात्रभर भिजत घातली होती 8 तास आणि ती सकाळी छान गाळून घेतलेली आहे, सर्व पाणी काढून. तर ती आपल्याला मिक्सरला चांगली बारीक करायची आहे. तर त्याच वाटीने साखर घेतली आहे 1 वाटी. इथे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत. इथे तूप घेतलेलं आहे साजूक 1 वाटी आणि इथे 2 चमचे बारीक रवा घेतलेला आहे, वेलची पावडर आणि इथे केशर घेतलेला आहे. हे साहित्य आपण घेतलेलं आहे. तर आता सर्वप्रथम आपल्याला ही मुगाची डाळ आहे ना, ती मिक्सरला चांगली बारीक करून घ्यायची आहे पेस्ट. सर्वप्रथम हे करून घेऊया आपण. कढई गॅसवर ठेवलेली आहे. गॅस लो टू मीडियमच करायचा. आता सर्वप्रथम आपण तूप घालूया. सर्व एकसाथ नाही घालायचं, थोडं थोडं घालूया आपण. सुरुवातीला 2 चमचे घालूया. आता तूप चांगलं गरम करून घेऊया. तूप आपलं चांगलं गरम झालं की ड्रायफ्रुट्स आपण चांगले शॅलो फ्राय करून घेणार आहोत. खूप पण नाही आपल्याला करायचे, बदामी रंगावरच परतायचे. असे आपण करून घेऊया आणि काढूया. आता त्याच तुपामध्ये आपण 2 चमचे रवा चांगला बारीक छान परतून घ्यायचा आहे आपल्याला आणि 2 चमचे बेसन पीठ. मी बेसन पीठ मगाशी सांगितलं नव्हतं, तर 2 चमचे बेसन पीठही आपण घेणार आहोत. तर हे दोन्ही आपल्याला छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचं आहे. आता आपण परत 1 चमचा तूप घालूया. गॅस अगदी लो टू मीडियमवरच आपल्याला हे सर्व करायचंय. आता परत 1 चमचा तूप घालूया आपण. आणि चांगलं परत परतून घेऊया. लो टू मीडियमवरच करून घ्यायचे आपल्याला.
सोनेरी रंगावर आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे रवा आणि बेसन. जसं आपण बेसन लाडूला भाजतो किंवा रव्याला भाजतो तसं सेम रवा लाडू करताना भाजतो तसं सेम करून घ्यायचंय. असं करून घेऊया. आणि ह्यातच मग आपल्याला जे आपण डाळ वाटलेली आहे मिक्सरला, मुगाची डाळ, ते मिश्रण ह्याच्यामध्ये घालूया. आता तुम्ही बघू शकता कसा सोनेरी कलरवर आपण हे छान भाजून घेतलेलं आहे छान तुपामध्ये. आता आपण मुगाच्या डाळीचं मिश्रण घालूया. मिक्सरला जे आपण करून घेतलं होतं ते मिक्सरला आपण फाईन वाटून घेतले होते ते घालूया. ते सुद्धा छान तुपामध्ये लो टू मीडियमवर चांगलं परतून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये परत 1 चमचा तूप घालणार आहोत, 1 ते 1.5 चमचा, आणि परत चांगलं मिश्रण परतून परतून घेणार आहोत. आता सुरुवातीला थोडं घट्ट झालेलं आहे, ते हळूहळू नंतर अगदी फडफडीत होतं. जसं जसं आपण हे परतून घेणार ना तसं तसं छान होणार आहे मऊ. बघू शकता तुम्ही, असं करून घ्यायचं आपल्याला चांगलं, सतत असं हलवत चांगलं तुपामध्ये परतत राहायचंय. असं करून घेऊया आपण. आता आपण थोडं पावभाजीच्या मॅशरने थोडं मॅश करून घेऊया. ही डाळ आपली छान मस्त मऊ अशा प्रकारे चांगलं करून घेतलेलं आहे आपण. तुम्ही बघू शकता चांगलं स्मूथ झालेलं आहे, फडफडीत. असंच करायचंय, असं रवाळ दिसायला लागले, तुम्ही बघू शकता असं मस्त झालेलं आहे डाळीचं मिश्रण. आता इथे आपण शेजारीच गॅसवर आपण गरम पाणी करायला ठेवलेलं आहे.
त्यामध्ये अर्धा ते पाऊण लिटर पाणी घेतलेलं आहे मी. त्यामध्ये आपण ही एक वाटी साखर घेतलेली आहे ना, ती घालूया. आणि आपल्याला पाक नाही करायचा आहे, आपल्याला फक्त साखर विरघळून घ्यायची आहे त्यामध्ये. ह्यातच आपण केशर काड्याही घालणार आहोत. आणि छान ते उकळून घेणार आहोत आपण. फक्त आपल्याला काय करायचंय, साखर विरघळून घ्यायची आहे. असं करून घेऊया आपण. खूप पण नाही आपल्याला हे उकळायचं, साधारण साखर विरघळेपर्यंतच करायचंय. असं करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता मस्त झालेलं आहे आपलं मिश्रण डाळीचं फडफडीत आपण छान करून घेतलंय असं. आता आपण इथे छान उकळून घेतलेलं आहे साखरेचं मिश्रण, ते आता ह्यामध्ये घालूया हळूहळू. आणि छान हे मस्त शिजून घेऊया आपण, एकजीव करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता मस्त आपण चांगला स्मूथ झालेला आहे. आणि असं आपण चांगला करून घेऊया. आता आटून आटून घ्यायचं आहे आपल्याला आणि अगदी मऊ करून घ्यायचं आहे. असं आपण करून घेऊ. तुम्ही बघू शकता कसा झालाय, अगदी सुंदर झालेला आहे. असाच करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता कसा झालेला आहे. आता आपण काय करू, यामध्ये परत जे तूप उरलेलं आहे ते घालूया आणि वेलची पावडर घालूया आणि परत एकदा चांगलं मिक्स करूया. मी यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालतीये.
आणि साजूक तूप परत 2 चमचे. आणि आता चांगलं आपल्याला हे परत एकदा परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर सुंदर झालेला आहे आपला हलवा, मूग डाळीचा हलवा. असं आपण करून घेऊया चांगला. आता तुम्ही बघू शकता जवळून अगदी सुंदर झालेला आहे. आता आपण ड्रायफ्रुट्स घालूया आणि परत एकत्र करूया आणि बाउलमध्ये काढूया. आपला मूग डाळ हलवा तयार. अगदी अप्रतिम सुगंध तर इतका सुंदर सुटलेला आहे घरामध्ये, अगदी छान चवीचा असा आपण मूग डाळीचा हलवा आपला तयार. तर आता आपण काढून घेऊया. तर आज मी अशा प्रकारे मूग डाळीचा हलवा बनवून दाखवलेला आहे. अगदी मूग डाळ हलवा हा पारंपरिक भारतीय गोड पदार्थ असून त्याची चव, सुगंध आणि समृद्ध टेक्स्चर मनमोहून टाकते. साजूक तुपात भाजलेल्या पिवळा मुगाच्या डाळीत साखर आणि वेलचीचा सुगंध आणि साथ अशी सुंदर मिळते आणि तयार होतो अतिशय स्वादिष्ट असा मूग डाळीचा हलवा. प्रत्येक घासात तुपाचा सुवास, डाळीची मऊसर चव आणि वरून सजवलेले ड्रायफ्रुट्स हा गोड पदार्थ आणखी खास बनवतात. सण, उत्सव, वाढदिवस किंवा खास प्रसंगाला बनवण्यासाठी मूग डाळ हलवा हा एक परफेक्ट असा सर्वांना आवडणारा पदार्थ आहे. तर मी असा तुम्हाला आज मूग डाळीपासून असा हलवा बनवून दाखवलेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, कमेंट करा छान छान. आणि तुम्ही सुद्धा करून बघा असा हलवा अगदी अप्रतिम होतो, सुंदर होतो, अगदी चवही अगदी छान आणि दिसायला सुंदर आणि खायला सुंदर असा मस्त हलवा करून दाखवलेला आहे. सुगंध तर इतका सुंदर सुटलाय घरामध्ये, तर तुम्ही सुद्धा करा. Thank you.